नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी लीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
हेवाळे गावातील एकाने विजगर बांबर्डे येथे गळफास घेत आत्महत्या केली. सदर मृत इसमाचे नाव नारायण गोविंद गवस वय 51 असे आहे. गुरुवारी सकाळी घराच्या मागच्या बाजूला पेरूच्या झाडावर नारायण गवस गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले. याबाबत अधिक तपास पोलीस करतायत. गोव्यातील वास्को येथून सांगली मिरज मार्गे दिल्लीसाठी धावणारी वास्को the gamma Hazrat Nizamuddin he Goa express Sangli Miraj दरम्यानच्या मार्ग दुहेरीकरणाच्या कामामुळे कोकण रेल्वे मार्गे वळवण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी मोरजकरवाडी येथील मिडलकटवर गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरने BSNL कंपनीच्या बोलेरो पिकअप गाडीला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत बोलेरो पिकअप गाडी पलटी झाली. या अपघातात पिकअपमधील BSNLचे अधिकारी व 2 कर्मचारी किरकोळ जखमी झालेत. हा अपघात गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झालाय. kankavli शहरातील 5 व्हिडिओ गेम पार्लरवर kankavli पोलिसांनी बुधवारी कारवाई करून 44 मशीन व 40 हजारांच्या रोख रकमेसह सुमारे 2,87,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 13 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. sawantwadi पोलीस ठाण्यात 3 वर्षांपूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी कार्यरत असणारे व पोलीस निरीक्षक म्हणून मीरा भाईंदर येथे बदलीवर सेवा बजावणारे महेंद्र शेलार यांच्यावर पुन्हा 50,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांकडून गुरुवारी मुंबई येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.